अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथे मोहम्मद पैगंबर यांची एक हजार पाचशेवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजाच्या प्रार्थना स्थळापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. मौलाना शाहरुख हाफिज साहब, मौलाना जाकीर, मौलाना फैजान घोड्यावर स्वार होऊन मिरवणुकीत सहभागी झाले. या तीनही धर्मगुरूंचा माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, भरत खर्डे यांनी हार घालून सन्मान केलाय. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन बंधुत्वानं एकत्र राहण्याचा संदेश दिलाय. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त कोल्हार ग्रामपंचायतचे सदस्य गोरख खर्डे, संतोष लोखंडे, संभाजी भरत खर्डे, पंढरीनाथ खर्डे, ॲडव्होकेट उदय खर्डे, वसंतराव मोरे, शामराव लोखंडे, काळूराम बोरुडे, अरुण बोरुडे आदी मान्यवर सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या वतीने मिरवणुकीवर फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आलं. येथील मुस्लिम समाजाच्या वतीने मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हिरवे झेंडे तर लहान मुलांच्या गालावर चांदचं स्टिकर उमटविले होते. मिरवणुकीत घोडे व घोडेस्वार सहभागी झाले होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने मुस्लिम बांधवांनी मिठाई व पाणी बॉटल वाटप केलंय. मिरवणुकीत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक, मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. शांततेच्या मार्गाने मिरवणूक काढून प्रार्थना स्थळावर प्रार्थना करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस हवालदार दिनेश चव्हाण, पोलीस गणेश आडागळे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
आज जश्न ईद मिलाद के मौके पर सब हिंदू मुस्लिम भाई यहाँ पर जमा हुए और बहुत ही शांतता से ये जुलूस का प्रोग्राम हुआ. इसके लिए मैं सबको शुक्रिया अदा करता हूँ. जो भी हमारे हिंदू भाई इसमें सहभाग किए, उनका भी सबका बहुत बहुत शुक्रिया करता हूँ और जश्न ईद मिलाद नबी की सबको मुबारकबाद देता हूँ.
या ठिकाणी ईदच्या निमित्त उपस्थित असणाऱ्या मुस्लिम बांधव बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण ईद निमित्त सर्व एकत्र आलेलो आहोत. ईदच्या सणाचं महत्त्व आपले मोहम्मद पैगंबर त्यांचे पंधराशे वर्षापूर्वी या ठिकाणी एक संत म्हणून त्यांनी समाजाला सद्भावाचा, समानतेचा संदेश दिला. अशा पैगंबर पैगंबर मोहम्मद जयंती आहे, त्यानिमित्त आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. जयंतीसाठी मी माझ्या व्यक्तीच्या वतीने आणि नामदार राधाकृष्ण सुजय दादा यांच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देत आहेत. जय हिंद.
आज पाँच सितंबर दो हज़ार पच्चीस आज बड़े धूमधाम से कोल्हार भगवतीपुर शहर में मनाया गया. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई शरीक हुए और सबने इस ईद मिलाद मिलादुन नबी को बहुत बहुत शुभकामनाएं दी और शुभेच्छा दी. मैं आप सबकी जानिब से, तमाम कोल्हार और भगवतीपुर के ग्रामस्थों की जानिब से तमाम मुसलमानों को इस ईद की शुभेच्छा देता हूँ. और आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो संदेश दिया है बंधु भाव का और शांति का पैगाम, जो यहाँ पे शांति शांति का पैगाम भेजा है, तो आप सब लोग शांति से रहे और एक साथ मिलजुल कर रहे, यही संदेश है ईद मिलाद नबी का.
काय नाही, काय नाही. आज संपूर्ण जगामध्ये ईद ए मिलादचा सण साजरा केला जातो आहे. आज प- पैगंबर जयंती आहे. मी या पवित्र दिवशी सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संपूर्ण जगामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य कायम टिकून राहो अशी अपेक्षा करतो. काही प्रमाणामध्ये जग कुठंतरी किंवा भारतापुरतं बोलायचं झालं तर हिंदू मुस्लिममध्ये वाद आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. तर हे वाद न राहता एक भाईचाऱ्याचं वातावरण या ठिकाणी तयार हो अशी मी अपेक्षा करतो. आमच्या हिंदू बांधवांना सुद्धा आणि मुस्लिम बांधवांना सुद्धा विनंती करतो की आपण या भारत देशाचे सगळे सुपुत्र आहोत आणि आपण सगळे भारतीय आहोत. पहिला देश आणि नंतर जातपात याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. देशाची प्रगती आपल्या एकोप्यामध्ये आहे, एवढी मी विनंती आमच्या सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना करतो. परत एकदा सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.